स्वप्न कशी पूर्ण होणार? 1. आपल्याला लहानपणापासून काहीतरी बनायचं असतं. मोठे झाल्यावर त्याची रियालिटी कळते. स्वप्न पूर्ण करणं सोपं नसतं, पण आपण ठरवतो की मला मोठं झाल्यावर हेच बनायचं आहे. 2. मग मोठे होता होता का असं वाटायला लागतं की स्वप्न विरत चालले आहेत? का असा भास होतो की माझे स्वप्न अर्धवट नाही राहणार ना? 3. ह्यावर खरं तर उत्तर नाही आहे, पण थोड्या गोष्टी स्पष्ट करते. पैसा, परिस्थिती, नशीब. आता यात पण सगळ्यांचे विचार वेगवेगळे असू शकतात, पण या 3 कारणांमुळे आपले स्वप्न अपूर्ण राहतात असं सगळ्यांना वाटतं. 4. पण काही जणांना ते नाही पूर्ण करता येत काही कारणामुळे. चला ठीक आहे, नाही पूर्ण झाले तर कोणाला दोष तरी देऊ नका. 5. कारण स्वप्न हे तुमचे स्वतःचे आहेत, लोकांचे नाहीत. जे आहे त्याला ॲक्सेप्ट करा आणि पुढे चला. मग नंतर रडून आणि दुःख करून काही उपयोग होत नाही. 6. पण ज्यांची स्वप्न पूर्ण होतात ते कशी बरं स्वप्न पूर्ण करतात? ज्यांच्याकडे सुरुवातीला यातील काहीच नसतं त्यांची स्वप्न पूर्ण होतात, कारण ते प्रयत्न कधी सोडत नाही, मग कुठलीही संकटं येऊ दे. 7. काहीही होऊ दे, ते त्यांचे स्वप्न पूर्ण करतात आणि मार्ग निघतो. जर तुमचे ध्येय निश्चित असेल तर मदत मिळते, माणसांच्या रूपात, वस्तूंच्या रूपात. 8. मी हे तुम्हाला यासाठी सांगत आहे की असा कुठलाच गैरसमज पाळू नका. ह्या तिन्ही गोष्टी सुरुवातीला नसल्या तरी तुमचे स्वप्न थांबवू नका. 9. नेहमी सातत्याने प्रयत्न करत राहा. स्वप्नासाठी खूप मेहनत करा. एक ना एक दिवस ते तुमचे स्वप्न पूर्ण होणार.